काँग्रेसच्या आमदार pranitishinde यांनी मला बेवडा खासदार म्हटलं, मात्र त्याच्या अगोदरच आपण मद्यप्राशन सोडून दिलं होतं असं सांगत प्रणिती शिंदेंचा आरोप खोटा असल्याचं खासदार sharad bansode म्हणाले. त्याआधी एकशे साठ एम एल मद्यपान करत होतो असंही बनसोडे म्हणाले. मला पक्षानं उमेदवारी दिली नाही, मात्र सन्मान दिला आहे. माझ्यावर कोणताही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी सोलापुरातील सारी भीमशक्ती एकत्र येत आहे. मला देखील त्यांना पाठिंबा देणं आवडलं असतं, मात्र मी भाजपाचा खासदार आहे, त्यामुळे मला भाजप उमेदवाराचाच प्रचार करावा लागणार असं बनसोडे म्हणाले. तिकीट कापल्यानंतर प्रथमच sharad bansode पत्रकारांसमोर आले. पहा यावेळी sharad bansode काय म्हणाले.
हे मी ठामपणे सांगतो, मी दररोज त्यावेळेला ए वन सिक्स्टी वन एटी मी घेतच होतो. पण बावीस एप्रिलला गेल्या वर्षीच्या मी सोडलो त्या दिवशी, म्हणजे तारीख सांगतो, तुम्ही आज विचारा, दहा वर्षांनी विचारा, बावीस एप्रिलला सोडलो आणि त्यानंतर त्यांचं ऑक्टोबर नोव्हेंबरला कधी आणि सोडल्यानंतर त्या माणसाला का दिवस तयार, जेव्हा करत होतो त्यावेळेला विचारलं असतं तर हा बिंदास म्हणलो असतो, हो घेतो, कोण घेत नाही. पण सोडल्यानंतर म्हटल्यावर जरा राग येतो. ते माझे राजकीय विरोधक आहेत, आम्ही त्या त्यांना खपवण्याचा प्रयत्न करणारच. माझ्या या पाच वर्षामध्ये माझ्या पक्षाच्या लाईनला सोडून मी कुठलंही गोष्ट बोललेलो नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा विरोधकसुद्धा माझ्यावर माझ्या माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप नाही करणार आहे. ह्या चांग एक लोकप्रतिनिधीला चांगल्या असणाऱ्या ह्या दोन गोष्टी आहेत. मी बी जे पीला साथ देणार. त्याचं कारण असं आहे की मग आम्हाला देशामध्ये एक कणखर नेतृत्व आम्हाला पाहिजे आहे आणि नरेंद्र मोदी हेच देशाला एक चांगलं नेतृत्व देऊ शकतात. आत आत्तापर्यंत ते प्रूव्ह झालेलं आहे. आपल्या देशाची सुरक्षितता आणि भरभराटीपणा हा या नेत्यांनी पाच वर्षामध्ये आता आपण असं समजूया की त्याची पायाभरणी केलेली आहे. येत्या पाच वर्षामध्ये त्याची उभारणी निश्चित होईल आणि पुढच्या पिढीला याची फळं निश्चित चा चांगली होतील याची कल्पना मला असल्यामुळे नाईलाजाने म्हणजे मला निश्चित आवडलं असतं की मी बा बाबासाहेबांच्या एका रक्ताचा माणूस आहे, मी पण महार आहे आणि मला त्यांना निश्चित आवडलं असतं त्यांना सपोर्ट करणं, पण माझ्या पार्टी लाईनमध्ये ते नाही आहे, त्यामुळे मी नाही करणार आहे.
Yes News Marathi आता मोबाईल ॲपवर, न्यूज वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअर मधून डाउनलोड करा.